तर गणपती बाप्पा येणार म्हणून कितीही तयारी करा, शेवटी सणाच्या दिवशी स्त्रियांची जी धांदल व्हायची ती होतेच. सारण बनवायचे, Modak करायचे, त्याचबरोबर डेकोरेशन, पूजेची तयारी, सगळ्याच गोष्टींची अगदी धांदल उडालेली असते. पण अशा वेळी Modak बनवण्याची घाई मात्र सर्वांचीच होते. तर आज मी हा शॉर्टकट दाखवणार आहे, म्हणजेच हे Modak पात्र वापरून आपण अगदी छान सुरेख Modak कसे करू शकतो यासाठी मी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता या मोदकामध्ये अगदी दहा मिनिटात मस्त सुरेख Modak तयार होतात. नमस्कार मंडळी, सोनालीज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर Modak बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला लागणार आहे एक वाटी ओल्या नारळाचा चव, त्याचबरोबर निम्मा गूळ, म्हणजे एक वाटी नारळाचा चव आणि अर्धी वाटी निम्मा गूळ. खसखस तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त घेऊ शकता, मला जास्त आवडते त्यामुळे मी थोडी जास्त घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे, जे की आपल्याला कणकेलाही लागणार आहे आणि सारण करायलाही लागणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी मी सर्वात आधी इथे ठेवलेली आहे जाड तळाची कढई. यामध्ये टाकायचं आहे आपल्याला साधारण दोन चमचे तूप. तूप छान गरम झालं की यामध्ये खसखस टाकायची आहे. तुम्ही तुम्हाला जेवढी हवी तेवढी घेऊ शकता. ही खसखस आपल्याला जास्त नाही, साधारण अर्ध्या मिनिटासाठी थोडीशी भाजून घ्यायची आहे. आता खसखसला बुडबुडे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मस्त सुरेख सोनेरी रंगही येतो आहे. आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे ओल्या नारळाचं चव, कारण खसखस ही जळू शकते, करपू शकते, याला जास्त वेळ लागतच नाही भाजायला. ओल्या नारळाचा चव टाकला की लगेच हे मिश्रण आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली खसखसही करपणार नाही आणि मिश्रणही मस्त परतून होईल. तर आता हे थोडंसं मिक्स करून घेतलं की यामध्ये आपल्याला टाकायची आहे इलायची. बरेच लोक नंतर टाकतात, पण मी ती व्यवस्थित मिक्स व्हावी म्हणून या स्टेजला टाकते. तुम्ही तुम्हाला हवी तेव्हा ॲड करू शकता. इलायची छान मिक्स झाली की आता यामध्ये आपल्याला या स्टेजला गूळ ॲड करायचा आहे. तर गूळ आधीच तुम्ही खिसून ठेवा किंवा त्याचे छोटे छोटे काप करून ठेवा, तुकडे करून ठेवा किंवा ठेचून घ्या, कसंही तुम्हाला जमेल तसं. कारण असा जर आपण गूळ खिसून वगैरे घेतला तर तो मिक्स व्हायला थोडासा सोपा जातो. तर तुम्ही पाहू शकता गूळ टाकल्यावर मी साधारण पाच ते सहा मिनटं फक्त याला मिक्स केला असेल. सहा मिनटातच आपला हा गूळ मस्त एकजीव झालेला आहे. तर हे मिश्रण व्यवस्थित आपल्याला त्यासाठी हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मंद ठेवा. तर तुम्ही पाहू शकता याला हलके हलके बबल्स आलेले आहे, गुळाचं जे पाणी सुटतं त्यामुळे. तर आता हे व्यवस्थित आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. एक पाच ते सहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता हे मिश्रण छान कोरडं झालेलं आहे.
आता आपण उकड बनवून घेऊयात. तर मोदकाची उकड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे तूप. तूप टाकल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला एक वाटीचं माप घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला समप्रमाणात ते मिक्स करता येईल. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी एक वाटी दूध घालणार आहे. तुम्हाला दूध वापरायचं नसेल तर तुम्ही पाणीच वापरलं तरी हरकत नाही, पण दूध वापरलं तर मोदकाला एक वेगळंच सॉफ्ट टेक्स्चर येतं. जर पाणी घेतलं तर एक कप पीठ आणि दोन कप पाणी असं प्रमाण ठेवायचं आहे. आता याची फ्लेम हाय ठेवून आपल्याला याला छान उकळी काढून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता दुधाला छान उकळी आलेली आहे. आता या स्टेजला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. मीठ ॲड केलं म्हणजे मोदकाला छान चव येते. हे मीठ आपल्याला थोडंसं दोन मिनिटासाठी ढवळून मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ यामध्ये मिक्स झालं की गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला यामध्ये तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तर तांदळाचं पीठ एक वाटी घेतलेलं आहे, दोन वाटी पाणी किंवा एक वाटी पाणी, एक वाटी दूध आणि एक वाटी तांदळाचं पीठ. आता हे पीठ टाकल्याच्या नंतर मात्र आपल्याला ही प्रोसेस फास्ट करायची आहे. याला फटाफट ढवळून घ्यायचं आहे, जास्त थांबायचं नाही, वेट करायचं नाही. तुम्ही पाहू शकता हे पाणी खूप पटकन ॲब्झॉर्ब करतं, त्यामुळं ही स्टेप आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. तर हे पटपट ढवळून हे पाणी मिश्रणामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मात्र मंदच ठेवा, हाय हाय फ्लेमवर हे मिश्रण करपण्याची शक्यता असते. आता हे व्यवस्थित मिक्स झालं की यावर आपल्याला व्यवस्थित झाकण ठेवायचं आहे. तर हे मिश्रण सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर तुम्ही पाहू शकता मी याला झाकून ठेवलेलं आहे. झाकल्यावर एक पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला असंच ठेवायचं आहे. पंधरा मिनिटांनी तुम्ही पाहू शकता याला छान वाफ बसलेली आहे. ही उकड जी आहे ती मस्त फुललेली आहे. आता ही उकड एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. तर उकड ताटामध्ये काढल्यानंतर आपल्याला ही लगेचच व्यवस्थित मळून घ्यायची आहे, कारण गरम गरम हिला मळावं लागतं, त्याशिवाय आपले Modak छान होणार नाही किंवा त्याची पारी जी आहे ती व्यवस्थित वळणार नाही. तर ही उकड मी गरम गरमच थोडी मळून घेत आहे. तुम्हाला जर गरम गरम उकड मळायला जमत नसेल तर तुम्ही हातात कॅरीबॅग घालूनही ही उकड व्यवस्थित मळून घेऊ शकता. तर छान मळाल्यानंतर तुम्ही पाहू शकता याचा मऊसूत असा गोळा तयार झालेला आहे. ही उकड जी आहे ती व्यवस्थित मळून मी मऊ करून घेतलेली आहे. हाताला चिकटत नाही म्हणजे ही मोदकासाठी परफेक्ट तयार झालेली आहे. तर Modak चिरू नये म्हणून कसं ओळखायचं, तर याचा एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आणि गोळा काढल्याच्या नंतर याला तळ हातावर व्यवस्थित गोल करून घ्यायचं. त्यावर तुम्ही बघू शकता की याला बिलकुलही चिरा पडत नाही, अगदी मऊसर झालेली आहे. म्हणजे ही कणिक आपली मोदकासाठी परफेक्ट तयार झालेली आहे, बिलकुल कुठेही चिरा पडत नाही. चला तर मग आता याचे Modak करूयात. Modak करण्यासाठी मी असे मोदकाचे छोटेसे पात्र आणलेले आहे. हा जो साचा आहे हा मला मार्केटमध्ये मिळालेला आहे. तर तुम्ही पाहू शकता याचे असे तीन भाग होतात. याला सर्वात आधी आपल्याला ब्रशच्या साहाय्याने तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे ब्रश नसेल तर तुम्ही कापसाने किंवा हाताने लावलं तरी हरकत नाही.
तर व्यवस्थित तेल लावल्याच्या नंतर तुम्ही हे Modak पात्र जे आहे ते बंद करायचं आहे आणि याला बंद करण्यासाठी अशा प्रकारचं एक ब्राऊन कलरचं एक खिळ्यासारखं येतं, ॲक्च्युली हे प्लास्टिक आहे, ते वापरू शकता. जर नवशिके असाल तर ते पॅक करूनच तुम्ही Modak भरा. आता मोदकाचा गोळा आपल्याला यामध्ये असा प्रेस करून घ्यायचा आहे. टाकल्याच्या नंतर अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला याच्या कडा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहे आणि मधली जागा मोकळी करायची आहे, जेणेकरून आपल्याला सारण भरता येईल. तर तुम्ही पाहू शकता मी कडा छान दाबून घेतलेले आहे आणि मधली जागा मोकळी ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला हवं तेवढं सारण आपण टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित प्रेस करून दाबून दाबून ते भरून घ्यायचं आहे. सारण पूर्ण भरल्याच्या नंतर याला आपल्याला छोटीशी अशी पापडी करायची आहे. पापडी म्हणजे त्याच कणकेची आपल्याला चपटी एक पापडी करून घ्यायची आहे आणि ती त्याच्या पृष्ठभागावर व्यवस्थित आपल्याला दाबून बसवायची आहे. उरलेली कणिक काढून टाका आणि जेवढी त्या आकारामध्ये मावेल तेवढी तुम्हाला व्यवस्थित प्रेस करून घ्यायची आहे. तर आता हा Modak कसा झालेला आहे मी तुम्हाला हे उघडूनही दाखवणार आहे. तर याचा हा जो खिळा आहे तो आपोआप काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे Modak पात्र हळूच उघडून यातला Modak बघा तुम्ही अगदी व्यवस्थित निघतो आणि खूप सुंदर, खूप आकर्षक आणि अगदी करायला सोपा, झटपट, चवही उत्तम राहते कारण सारणामुळे. तर आपला हा खूप छान असा क्यूटसा सुंदरसा Modak तयार झालेला आहे. खालूनही तुम्ही पाहू शकता कुठेही याला भेग नाही, चीर नाही, व्यवस्थित परफेक्टली तयार झालेला आहे. विशेष म्हणजे सगळे Modak एकसारखे दिसतात, साच्यात केल्यामुळे आकर्षकही दिसतात, कुठेही लहान मोठा असं दिसत नाही. तर एक Modak मी तुम्हाला बनवून दाखवला आहे. अशाच पद्धतीने सगळे Modak आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता अगदी सुंदर असे आपले हे Modak तयार झालेले आहेत. आता याला स्टीम करण्यापूर्वी यावर छान एक एक केशराची काडी आपल्याला लावून घ्यायची आहे. केशर नसेल तुमच्याकडे तुम्ही स्किप केलं तरी हरकत नाही, माझ्याकडे अवेलेबल होता त्यामुळे मी लावलेला आहे. तर केशर लावल्यावर तर याचं रूप अगदी सुंदर उठून दिसत आहे. तुम्ही जवळूनही पाहू शकता अगदी सुंदर, सुरेख आणि खूप छान हे Modak दिसतात. चवीला तर उत्तम लागतातच, पण इतके आकर्षक दिसतात की विचारायलाच नको. तर आता हे Modak आपल्याला व्यवस्थित स्टीम करून घ्यायचे आहे. मी स्टीमरमध्ये हे भांडं ठेवलेलं आहे. सध्या मी अकराच Modak ठेवलेले आहेत. तर यावर आपल्याला झाकण ठेवून साधारण पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे स्टीम करून घ्यायचे. तर पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता, बघा किती सुंदर, आकर्षक आणि झटपट आपले Modak तयार झालेले आहेत. तुम्हीही नक्की करून बघा. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा.
तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.